आज दिनांक रोजी जी प प्रा शा येथे सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. समितीचे अध्यक्ष श्री श्रीमती यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. सभेस शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक प्रतिनिधी व पालक सदस्य उपस्थित होते. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्यात आले. मागील सभेचे इतिवृत्त वाचून दाखवले असता त्यावर चर्चा होऊन कोणताही बदल न सुचल्याने ते जसेच्या तसे मंजूर करण्यात आले असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. विषय क्रमांक दोन, संतुलित आहाराचे महत्त्व. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी, शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी तसेच किशोरवयीन विद्यार्थिनीच्या निरोगी भविष्यासाठी संतुलित आहार अत्यंत आवश्यक आहे. याबाबत सर्व सदस्य एकमताने सहमत झाले. म्हणूनच शाळेत विविध उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांना संतुलित आहाराविषयी जागृती करणे, पालकांना मार्गदर्शन करणे तसेच मधल्या सुट्टीत विद्यार्थ्यांना पौष्टिक व घरगुती डब्बा आणावा यासाठी प्रोत्साहन देणे हा ठराव समितीच्या वतीने मंजूर करण्यात आला. त्यानंतर खाली सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर आहे विषय क्रमांक तीन, आरोग्य स्वच्छताबाबत मार्गदर्शन. सभेत उपस्थित सर्व सदस्यांनी विद्यार्थ्यांचे शारीरिक आरोग्य चांगले राहावे, स्वच्छतेच्या सवयी अंगी याव्यात तसेच पालकांना या संदर्भात योग्य माहिती मिळावी यासाठी नियमित मार्गदर्शन करणे अत्यावश्यक असल्याचे व्यक्त केले. त्यावर सर्वानुमते पुढील ठराव मंजूर करण्यात आला. शाळेत विद्यार्थ्यांसाठी आरोग्य व स्वच्छतेबाबत विशेष मार्गदर्शन वर्ग घेण्यात येतील. स्वच्छ शाळा स्वच्छ परिसर उपक्रम राबवले जातील. पालकांना नियमित बैठकीत आरोग्य व स्वच्छताविषयक सूचना दिल्या जातील. वरील सर्व मुद्द्यांवर समिती सदस्यांची एकमताने सहमती झाली असून हा ठराव मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक चार, विद्यार्थिनींमध्ये परस्पर मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करण्यासाठी कृती आराखडा तयार करणे. विद्यार्थिनींमध्ये परस्पर सहकार्याची भावना, एकमेकांबद्दल आदर, सहयोग आणि स्नेह वाढावा यासाठी शाळेत विविध उपक्रम राबविण्याचे सुचविण्यात आले. चर्चेनंतर खालील कृती आराखडा निश्चित करण्यात आला. एक. गटचर्चा, खेळ, समूहगीत यासारखे उपक्रम घेणे. दोन. मैत्री दिन, सखी मेळावा अशा उपक्रमांचे कार्यक्रमांचे आयोजन करणे. तीन. विद्यार्थिनींना जबाबदाऱ्या वाटून देऊन एकत्रित काम करण्याची संधी देणे. चार. संघर्ष निवारण व संवाद कौशल्यावर मार्गदर्शन करणे. वरील सर्व मुद्द्यांवर सदस्यांची एकमताने सहमती झाली. त्या अनुषंगाने विद्यार्थिनींमध्ये परस्पर मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करण्यासाठी कृती आराखडा तयार करणे हा ठराव सभेत मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक.
विषय क्रमांक पाच. चांगला स्पर्श व वाईट स्पर्श यातील फरक समजावून सांगणे. सभेतील विषयाअंतर्गत चांगला स्पर्श व वाईट विष स्पर्श याविषयी मार्गदर्शन या विषयावर चर्चा घेण्यात आली. चर्चेदरम्यान मुलामुलींना स्वतःचे रक्षण करता यावे, योग्य तेव्हा नाही म्हणता यावे, तसेच पालक आणि शिक्षकांकडे निर्धास्तपणे आपली समस्या मांडता यावी यासाठी मार्गदर्शन करणे आवश्यक असल्याचे ठरविण्यात आले. सदस्यांनी पुढील उपाययोजना सुचवल्या. विद्यार्थ्यांना चांगला व वाईट स्पर्श यातील फरक समजावून सांगणे, शाळेतून विशेष मार्गदर्शन सत्रे व प्रात्यक्षिके आयोजित करणे, पालकांना या विषयावरील जागरूकता देणे, विद्यार्थ्यांना मदतीसाठी विश्वासू शिक्षक आणि किंवा पालक यांच्याशी बोलण्यास प्रोत्साहित करणे. वरील सर्व मुद्द्यांवर चर्चा करून सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला की, शाळेत विद्यार्थ्यांना चांगला व वाईट स्पर्श याविषयी नियमित मार्गदर्शन करण्यात येईल आणि पालकांनाही या विषयाची जाणीव करून देण्यात येईल. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक सहा. डिजिटल युगातील महिला सुरक्षितता. डिजिटल युगातील महिला या विषयावर सविस्तर चर्चा घेण्यात आली. चर्चेदरम्यान महिलांना डिजिटल साधनांचा योग्य वापर करता यावा, माहिती तंत्रज्ञानामुळे मिळणाऱ्या संधीचा लाभ घेता यावा, तसेच इंटरनेट सुरक्षिततेबाबत जागरूकता निर्माण व्हावी या दृष्टीने मार्गदर्शन करणे आवश्यक असल्याचे ठरले. सदस्यांनी खालील मुद्द्यांवर सहमती दर्शवली. महिलांना ऑनलाईन शिक्षण, बँकिंग, सरकारी सेवा यांचा लाभ घेण्यासाठी प्रशिक्षण देणे. दोन. मोबाईल, संगणक व इंटरनेटच्या सुरक्षित वापराबाबत मार्गदर्शन करणे. तीन. सायबर क्राईम टाळण्यासाठी खबरदारीविषयी माहिती देणे. चार. डिजिटल माध्यमातून महिला स्वावलंबन वाढवण्यासाठी कार्यशाळा आयोजित करणे. वरील सर्व मुद्द्यांचा विचार करून सभेत सर्वानुमते हा ठराव मंजूर करण्यात आला की, महिलांना डिजिटल युगात सक्षम करण्यासाठी शाळेतून व समितीतून विशेष उपक्रम व प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येतील. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक सात. ऐनवेळी उपस्थित होणारा विषय. ऐनवेळी उपस्थित होणाऱ्या विषयावर चर्चा झाल्यानंतर अध्यक्षाच्या वतीने सभा संपल्याचे जाहीर करण्यात आले.